श्री Swami Samarth. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत ही ईश्वरचरणी स्वामींच्या प्रार्थना. आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही श्री Swami Samarth नक्की लिहा. तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताबद्दल माहिती आहे का? जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपून किंवा पलंगावर बसून ही पद्धत जर तुम्ही 7 दिवस केली तर तुमची कोणतीही इच्छा प्रार्थना पूर्ण होईल, तुमच्या जीवनात चमत्कार होईल. तुम्हाला ब्रह्ममुहूर्तात ही पद्धत आवर्जून करा. आणि म्हणूनच आपण प्रथम ब्रह्ममुहूर्ताबद्दलची माहिती जाणून घेऊ. आणि ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण अशी कोणती पद्धत वापरली तर जेणेकरून आपल्याला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री Swami Samarth किंवा तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ चुकवणार नाही. ब्रह्ममुहूर्त हा पहाटेचा 1 तास 36 मिनिटांचा विशेष काळ आहे, जो पहाटे 4 ते 6 वाजेपर्यंत असतो. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. धर्मग्रंथ, वेद, पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणं अत्यंत लाभदायक असल्याचं सांगितलेलं आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीत यशसुद्धा मिळतं. तर बघा, ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय या काळामध्ये शांत प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची त्यामध्ये ताकद आहे. या काळामध्ये जास्त असते. ब्रह्ममुहूर्ताचा शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानले जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप खास आहे. परंतु या बाबतीत काही इतर श्रद्धा देखील आहेत. जर आपण प्राचीन ग्रंथांचा अभ्यास केला तर त्यांच्या मते सायंकाळचे 6 ते पहाटे 6 या दरम्यान 4 कालखंड आहेत, ज्यामध्ये पहिला कालखंड रुद्र कालखंड आहे. रुद्र कालखंड संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत प्रभावी राहतो. त्यानंतर दुसरा कालखंड म्हणजेच राक्षस काळ. राक्षस काळ म्हणजेच रात्री 9 ते 12 वाजेपर्यंत प्रभावी असतो. त्यानंतर तिसरा काळ येतो गंधर्व काळ, तो रात्री 12 ते 3 वाजेपर्यंत प्रभावी असतो. आणि यानंतरचा चौथा काळ येतो, ज्याला शेवटचा प्रहार देखील म्हणतात, तो म्हणजे मनोहर काळ. मनोहर काळ पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत प्रभावी असतो. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेच्या समजुती मनोहर काळ म्हणजे फक्त पहाटे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत येतो.
जरी इतर देशांमध्ये सूर्योदयाच्या वेळेत फरक आहे, म्हणून ब्रह्ममुहूर्ताची कोणतीही विशिष्ट वेळ प्रत्येक ठिकाणी सारखी असल्याचे सांगता येत नाही. परंतु जर तुम्ही मनोहर काळ दरम्यान कोणत्याही वेळी लवकर उठलात, म्हणजेच 3 ते 6 वाजेपर्यंत जर जी वेळ आहे अमृत वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली जाते. तर आपण ब्रह्ममुहूर्ताचा जर विचार केला तर ना आपण शब्दशः अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ब्रह्म म्हणजेच देव, म्हणजेच क्रिएटिव्ह निर्माता देव, आणि मुहूर्त म्हणजे काळ, ज्या काळात आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो म्हणजे ज्ञान समजून घेण्याचा काळ, याला ब्रह्ममुहूर्त असं म्हणतात. तर आपल्या शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्ताची खूप महत्त्वाची चर्चा झाली आहे. ब्रह्ममुहूर्तात विश्व आणि दैवी शक्ती वातावरणात फिरत राहतात आणि जर तुम्ही या काळात अचानक जागे झालात तर याचा अर्थ असा की दैवी ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधू इच्छितात. म्हणूनच जेव्हा तुम्ही या काळात जागे व्हाल आणि ध्यानासारखे शुभ कार्य कराल तेव्हा तुमचे शरीर ऊर्जेने भरेल. यावेळी वाहणाऱ्या हवेला अमृतवायू असं म्हणतात, कारण सर्व प्रदूषण आणि दूषित हवा निघून जाते आणि ऑक्सिजनच्या स्वरूपात वातावरणात एक सकारात्मक उपस्थित राहते. आणि रात्री धुके पडल्यामुळे त्यामुळे वातावरणात दिवसाच्या तुलनेत खूपच थंड आणि आल्हाददायक राहतं. यामुळे वातावरण पूर्णपणे शांत असतं आणि यावेळी जागा झाल्यामुळे आपल्या मेंदूच्या सर्व क्रिया देखील पूर्णपणे शांत होतात. म्हणून जर तुम्ही यावेळी अभ्यास केला किंवा कोणतंही नियोजन केलं, मुलाखत घेतली किंवा ध्यान केलं, मंत्र जपलं तर तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होतो. आपण आता ही म्हण ऐकली असेल की लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही यशाची पहिली पायरी आहे. तर हो, म्हणून जर तुम्हाला हे यशस्वी व्हायचं असेल ना तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्यास सुरुवात करा आणि मग फरक बघा. यामुळे तुम्हाला बघा खूप यश मिळेल. खरं तर प्राचीन काळात वीज नव्हती, म्हणून प्रकाश नसताना लोक सूर्यास्तानंतर झोपायचे आणि सूर्योदयापूर्वी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. हे निसर्गाशी सुसंगत आहे. त्यांनी चालण्याची एक पद्धत विकसित केली होती. म्हणून जो कोणी निसर्गाशी सुसंगतपणे चालतो तो नेहमीच निरोगी राहतो. आणि असेही दिसून आले आहे की सकाळी लवकर उठणारे लोक इतरांपेक्षा निरोगी राहतात आणि बहुतेक वेळा रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्या आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावं लागतं. याचा अर्थ असा की जर तुम्ही निसर्गाशी सुसंगतपणे चाललात तरच आपण निरोगी राहणार आहोत. परंतु जर आपण निसर्गाच्या विरुद्ध चालायला सुरुवात केली तर आपल्या शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणून आपण लवकर उठणे आपल्याला फायदा देतं. तर आत्तापर्यंत तुम्हाला ब्रह्ममुहूर्त म्हणजे आणि काय आणि त्याचं महत्त्व काय आहे हे समजलं असेलच. तर आता आपण पाहणार आहोत ध्यान पद्धतीबद्दल बोलणार आहोत. तर सर्वांना माहीत आहे की सकाळची वेळ ही ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ अशी मानली जाते.
म्हणून आज आपण अशा ध्यान पद्धतीबद्दल बोलू जे विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर केलं जातं. तर ही पद्धत काय आहे बघा. तुम्ही ही पद्धत 7 दिवस सतत फक्त 10 मिनिटं दररोज केली तर या 7 दिवसातच तुम्हाला या पद्धतीचं फळ मिळू लागेल. हे विशेषतः तुमच्या कोणत्याही इच्छा किंवा तुमच्या कोणत्याही प्रार्थनेसाठी आहे जे तुम्ही पूर्ण करू इच्छिता. त्यासाठी या पद्धतीबद्दल पूर्णपणे बोलण्यापूर्वी थोडी सावधगिरी बाळगणं महत्त्वाचं आहे. जसं की ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहेत, हृदयाशी संबंधित कोणताही आजार आहे किंवा ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी ही पद्धत वापरू नये, कारण या पद्धतीत आपल्याला आपला श्वास रोखून ठेवावा लागतो. आता आपण ते कसं करायचं ते जाणून घेऊया. ही एक अतिशय चमत्कारिक पद्धत आहे आणि त्याचे परिणाम खूप लवकर मिळतात. याचं कारण असं की या पद्धतीत आपण आपले लक्ष केंद्रित करतो. आपण ते आपल्याला अग्निचक्रावर ठेवतो आणि अग्निचक्र हे असं चक्र आहे जे आपल्या संकल्पनांना संकल्पाचे स्थान आहे. तर ज्या आपण चक्रावर लक्ष केंद्रित करून प्रार्थना केली की संकल्प पुन्हा केला तर तो संकल्प किंवा प्रार्थना लवकरच पूर्ण होते, कारण हे या चक्राचे कार्यक्षेत्र आहे. आपण त्याला संकल्प चक्र देखील म्हणतो. म्हणूनच या चक्रावर ध्यान केल्याने आपले संकल्प पूर्ण होतात. जसे आपण कोणताही आदेश दिला तर तो आदेश पूर्ण होतो, त्याचप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा घ्या. जसे की अशी कोणती इच्छा असेल जी तुम्हाला पूर्ण करायची असेल तर स्पष्टपणे ठरवा की ही माझी इच्छा आहे, ती पूर्ण झाली पाहिजे. कारण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही ध्यान पद्धत 7 दिवस सराव करायचे आहे. म्हणूनच सर्वप्रथम तुम्ही तुमची एक इच्छा निश्चित करा, ते करा आणि मग ध्यान सुरू करा. सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठाल, म्हणजेच कोणत्याही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी, आणि उठल्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन आंघोळ केली तरी चांगलं होईल किंवा चांगलं असेल. अन्यथा तुम्ही तुमचा चेहरा आणि हात व्यवस्थित स्वच्छ धुतले तर ते ठीक होईल. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातील मंदिरातील पूजास्थळी किंवा तुमच्या ध्यान कक्षात जाऊन बसावं. लक्षात ठेवा की जी जागा आहे ती अशी असावी जिथून बाहेरून प्राण हवा म्हणजेच तुमच्या खोलीत येते, हवा येते किंवा ऊन येतं, कारण आपण ही पद्धत सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करतो, म्हणून यावेळी तुम्हाला शुद्ध प्राणहवेची आवश्यकता असेल. म्हणून तुम्हाला अशा ठिकाणी बसावे लागेल जिथे ताजी हवा तुमच्या खोलीत येत राहील. आणि जेव्हा तुम्ही ध्यानात बसता तेव्हा तुमची कंबर सरळ आणि मान सरळ करून म्हणजे ताट करून बसा. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा. त्यानंतर तुमची मुठी बंद करा आणि पहिलं 2-3 मिनटं तुमचे मन शांत करा. ते असं करा की तुमचे शरीर स्थिर करा. जेव्हा तुमचे मन शांत होतं, तुमचं शरीर स्थिर होतं आणि तुमचा श्वास तुम्ही सामान्य होतो, तेव्हा तुम्हाला तुमचे लक्ष तुमच्या अग्निचक्राकडे वळवावं लागेल. म्हणजेच अग्निचक्राचा अर्थ भुवयांच्या मधली ती मेन जागा म्हणजे मधोमध आपण टिळक लावतो किंवा महिला कुंकू लावतात त्या ठिकाणी तुम्ही तुमची संकल्पना आणि तुमचे लक्ष त्या जागेवर केंद्रित करायचं आहे. तुम्ही तुमचे लक्ष संपूर्ण वेळ तिथेच ठेवाल. आता तुम्हाला तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा सतत अनुभव घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा अनुभव घेत राहाल तेव्हा तुम्ही तुमचे लक्ष केंद्रित येथेच ठेवाल. मग तुम्ही एक दीर्घ श्वास घ्याल आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर तुम्ही तो आत धराल. जेव्हा तुम्ही तुमचा श्वास आत धराल आणि त्या काळात तुमचे लक्ष अग्निचक्रावरती देखील केंद्रित राहील. त्यावेळी तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचा किंवा गुरुचा फोटो तुमच्या अग्निचक्रावर ठेवा. तुम्ही चक्राकडे पाहाल आणि तुमच्या अग्निचक्रावरील तुमच्या आवडत्या देवाचं किंवा गुरुचं चित्र पाहाल आणि तुमचा श्वास आत रोखून ठेवाल. तुम्ही प्रार्थना कराल किंवा संकल्प कराल किंवा तुमची इच्छा पुन्हा तुम्हाला करायची आहे. तुम्ही तुमची कोणतीही इच्छा असो ती एका ओळीत पुन्हा करा. म्हणजे म्हणा, हे गुरुदेव किंवा हे माझ्या देवा, तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांना माझी इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करा. आणि जोपर्यंत तुमच्याकडे तो श्वास आत रोखण्याची क्षमता आहे तोपर्यंत तुम्ही तिच्या पुन्हा पुन्हा ती इच्छा म्हणजे पुन्हा पुन्हा बोला. श्वास तुमच्या आत 10 सेकंदासाठी रोखू शकता, तुम्ही 20 सेकंदासाठी रोखू शकता. तुम्ही कोणताही तुम्हाला त्रास न होता शक्य तितका वेळ तुमचा श्वास तुम्हाला आत रोखून ठेवायचा आहे आणि ते बोलायचं आहे. त्यानंतर तुम्ही अग्निचक्रावर तुमचे ध्यान कराल आणि तुमच्या मनाच्या डोळ्याने तुमच्या आवडत्या देवाचं किंवा गुरुचं स्मरण करत राहा. आता त्याच्यानंतर तुमची इच्छा पुन्हा पुन्हा तुम्हाला बोलत राहायची आहे. तुमचा श्वास आत रोखून ठेवायचा आहे जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही तुमचा श्वास जास्त काळ रोखू शकत नाही. नंतर हळूहळू तो तोंडाने तुम्हाला बाहेर काढायचा आहे. लक्षात ठेवा की तुम्हाला तुमचा श्वास नाकातून आत घ्यायचा आहे आणि तोंडावाटे बाहेर काढायचा आहे. ही पद्धत करायची आहे. अशा प्रकारे एक चक्र पूर्ण होतं. त्यानंतर तुम्ही 15 किंवा 20 सेकंद थोडी विश्रांती घ्या आणि सामान्य स्थितीत बसून राहाल. विश्रांती घेतल्यानंतर नंतर लगेच दुसरं चक्र सुरू करा. म्हणजेच तुम्हाला परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास आत ठेवा. नंतर तुमचं लक्ष आज्ञाचक्रावर केंद्रित करा. यानंतर तुमच्या आवडत्या देवतेचे किंवा तुमच्या गुरुचे चित्र तुमच्या मनात आणा. सर्व गोष्टींसह तुमची प्रार्थनासुद्धा तुम्ही पूर्ण करा. तुमचा संकल्प, तुमची इच्छा पुन्हा करा आणि जोपर्यंत तुमचा श्वास आत रोखून ठेवाल, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की हे पुरेच आहे तोपर्यंत हे पुन्हा करत राहा. जर तुम्ही जास्त वेळ श्वास रोखून ठेवू शकत नसाल तर तोंडातून श्वास सोडा आणि नंतर काही सेकंद विश्रांती घ्या. असं पुन्हा पुन्हा करा. अशा प्रकारे हे दोन चक्र आहेत. तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगत राहावी लागेल. मध्येच थांबवून काही सेकंद विश्रांती घ्यावी. तुम्हाला हे 7 दिवस दररोज सुमारे 10 मिनिटं करावे लागेल, कारण ही एक संपूर्ण पद्धत आहे, म्हणून तुम्हाला ती 7 दिवस खऱ्या मनाने पूर्ण करावी लागेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतील जर तुम्ही ती न चुकवता केली, मध्ये सोडली नाही तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यताही जास्त वाढेल. हा नियम लक्षात ठेवा. शेवटी हे का घडतं आणि या पद्धतीमागील शास्त्र काय आहे? तर सर्वप्रथम आपलं जे अग्निचक्र असतं, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं आहे की आमच्या संकल्पनाच स्थान आहे, आमच्या आदेशांना स्थान आहे, म्हणूनच त्याला अग्निचक्र असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणून जेव्हा आपण या ठिकाणी येतो आणि कोणतीही आज्ञा देतो, जेव्हा आपण प्रार्थना करतो किंवा संकल्प करतो, तेव्हा ती आज्ञा, तो संकल्प, ती प्रार्थना पूर्ण होतेच. आणि आपण अग्निचक्रावर लक्ष केंद्रित करून जे काही मागतो ते पूर्ण होतं, कारण ते इच्छा पूर्ण करण्याचे ठिकाण आहे. आणि दुसरी म्हणजे जेव्हा आपण आपला श्वास अशा प्रकारे रोखतो तेव्हा असं घडतं की ते आपल्या संपूर्ण शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती निर्माण करतं. जेव्हा आपण आपल्या श्वासाला इतका वेळ रोखतो तेव्हा असं होतं की आपलं मन थांबतं, आपले विचार थांबतात आणि असं घडतं. हे घडतं कारण आता तुम्हाला आरामात विचार करण्याची सोय नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही एक गोष्ट निवडता आणि तुमचं सर्व लक्ष त्यावर केंद्रित करता तेव्हा तुमचं लक्ष त्या जागेवर राहतं, म्हणजेच तुमचे मन पूर्वीपेक्षा जास्त एकाग्र होईल. म्हणून जेव्हा तुम्ही श्वास घेतल्यानंतर तुमचा श्वास रोखता तेव्हा ती दुसरी गोष्ट बनते. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही अशा प्रकारे एकाग्र होता आणि तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगता तेव्हा हळूहळू तुमची ती इच्छा तुमच्या जागरूक मनातून तुमच्या अवचेतन मनाकडे जात असते. म्हणजेच एक दिवस, 2 दिवस किंवा 7 दिवसानंतर तुम्ही जो विचार पुन्हा पुन्हा करत आहात तो तुमच्या अवचेतन मनाकडे जाऊ लागतो आणि जो आपल्या मनाचा सर्वात खोलवरचा स्तर आहे. जर तुम्ही तुमच्या अवचेतन मनामध्ये म्हणजेच तुमच्या अवचेतन मनामध्ये कोणताही विचार ठेवला तर तो पूर्ण होतोच आणि त्या आकर्षणाच्या नियमानुसार तुमची ती इच्छा पूर्ण होते. म्हणून हे त्याचं विज्ञान आहे. आणि यामध्ये तुम्ही तिन्ही गोष्टी विशेष कार्य करतात. पहिलं आज्ञाचक्र, कारण ते आज्ञेचं स्थान आहे म्हणून ते आपली आज्ञा पूर्ण करतं. दुसरं म्हणजे जेव्हा आपण आपला श्वास आतल्या आत रोखतो तेव्हा शरीरात एक आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, उद्भवते, ज्यामुळे तुम्ही अनावश्यक विचार टाळू शकता आणि तुमचे मन लगेच एकाग्र होईल. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचे अवचेतन मन उघडता तेव्हा तुमची इच्छा तुमच्या अवचेतन मनात जाते, ज्यामुळे त्या इच्छेच्या पूर्ततेचे दरवाजे उघडू लागतात. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी हे विधी करत असताना तेव्हा तुम्हाला सुरुवातीलाच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत व विशिष्ट वैशिष्ट्य सांगितलेला आहे की जर आपण ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी म्हणजे सकाळी कोणताही विधी केला तर हा काळ देवांचा असतो, तो परमात्मांचा असतो. म्हणून या काळात जर तुम्ही तुमच्या शुद्ध मनाने प्रार्थना केली तर ती प्रार्थना नक्कीच ऐकली जाते. तर आता तुम्हाला पूर्णपणे समजलं असेल की जर तुम्ही एखाद्या संकटात अडकला असाल आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर पडायचं असेल तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे मंत्र ध्यान कराल किंवा तुमची इच्छा सांगाल तर आयुष्यात कोणतीही खूप महत्त्वाची इच्छा असेल किंवा तुम्हाला कोणतीही गरज पूर्ण करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने तुमच्या आयुष्यात ती इच्छा किंवा गरज पूर्ण करू शकता. पण आणखीन एक अशी गोष्ट आहे की अशी कोणतीही चुकीची इच्छा पूर्ण करण्यासाठी या पद्धतीचा तुम्ही वापर करू नका, ज्यामुळे इतरांचं नुकसान होऊ शकतं, कारण त्याचा आपल्याला दुष्परिणामही भोगावा लागतो. स्वतः जबाबदार राहणार असाल तर म्हणून अशा कोणत्याही दुसऱ्या गोष्टींचा तुम्ही वापर करू नका. हा तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth.